मित्रांनो, प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये साडेसातीचा फेरा चालू असतो. माझ्या आयुष्यात साडेसाती कधीपासून चालू झाली माहिती आहे का? 2014-15ला मी SATARAला जिल्ह्याच्या ठिकाणी ITIला ॲडमिशन घेतलं होतं. असंच कोणीतरी म्हणलं होतं 12वी झाल्यावरती की भावा तू ITIला ॲडमिशन घे, ITI केल्यावरती कुठंतरी जॉबला लागशील. पण तुम्ही म्हणताल नक्की काय भानगड झाली होती की तू ITIला ॲडमिशन घेतलं आणि म्हणतोय साडेसातीचा फेरा चालू झाला. आता माझा एक मित्र होता, हा जो फोटो बघता ना तुम्ही, ह्या आमच्या बॅचमधल्या पोरांचा फोटो आहे बघा. माझा एक लोणंदचा मित्र होता विजय धायगुडे आणि मी SATARAला ITIला गेलो होतो मित्रांनो. आणि कसं होतं, जिल्ह्याच्या ठिकाणी ITIला गेलतो, खेडेगावातील मुलांना सिटीतली मुलं कमी लेखतात आणि प्रत्येक गोष्टीमध्ये रॅगिंग करण्याचा प्रकार घडत असतात मित्रांनो. 3-4 वेळा असे आमची चुकी नसताना पण आमच्यावरती अन्याय झाला. ह्या फोटोमधल्या पोरांनी अन्याय केला आमच्यावरती आणि असं वाटलं की बस ही ITI तर विषय सुटला, पण जिंदगीसुद्धा नको असं वाटायला लागलं मित्रांनो. आणि कदाचित त्या फोटोमधनं मी मिसिंग आहे मित्रांनो, की 4-2 काय मुलं असतील त्यांचं आमच्यासोबत कॉन्टॅक्ट चांगलं होतं त्या फोटोमधील, पण बाकीच्या काही नासक्या माणसांमुळं ती सुद्धा आमच्या विरोधात वागायला लागले मित्रांनो. तर सांगण्याचा उद्देश एवढाच की तुम्ही कुठं जरी गेला ना तरी आधी दुनियादारीचा अभ्यास करा आणि मगच जिथं जायचं तिथं जावा. आणि सगळ्यात महत्त्वाचा प्लस पॉईंट म्हणजे आयुष्यात तुम्ही तुमच्या स्वतःचं तुमच्या मनाचं ऐका की तुम्हाला आयुष्यात बनायचं आहे काय आणि करायचं आहे काय, आणि आयुष्यात तीच गोष्ट करा. एखादा म्हणला इंजिनियर करायचा म्हणून तुम्ही इंजिनियर होणार नाही. तुम्हाला जी गोष्ट करायची तीच गोष्ट करा, बाकी काय ना. आयुष्य खूप सोन्यासारखं आहे, एक नंबर लाईफ जगा.